वरुड चक्रपान येथे भीषण आग लागून मोठी दुर्घटना, पंचनामा करून भरपाई देण्याची मागणी. सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपान या ठिकाणी शेतकरी काशीराम निवृत्ती कोटकर यांच्या घरात शेजारी असलेल्या गोठ्याला अचानक भीषण आग लागून या आगीमध्ये मोठे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आज दिनांक 21 जुलै रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही भीषण आग लागल्याची माहिती देण्यात आली आहे. तर लागलेल्या या भीषण आगीमध्ये एका बैलाचा जळून मृत्यू झाला, तर एक बैल व एक म्हैस गंभीररित्या जखमी झाले आहेत. शेती उपयोगी साहित्य, चारा, ठिबक व इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले असून जवळपास 4 ते 5 लाखांचे नुकसान झाल्याची माहिती काशीराम कोटकर यांनी दिली असून तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोलीकर.
आज बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी या ठिकाणी प्रहारी क्लबची स्थापना करण्यात आली, ज्यामध्ये 21 विद्यार्थी आणि शिक्षक आहे. या क्लबमध्ये वर्ग 8वी, 9वी, 10वीचे विद्यार्थी 16 आहेत. त्याच्यानंतर तिन्ही वर्गाचे वर्ग शिक्षक आणि कार्यालयीन लिपिक देवदाजी काळबांडे या सर्वांसोबत येऊन एक प्रहारी क्लब स्थापन केला आहे. आणि हा क्लब जो स्थापन केला त्याचा उद्देश आहे की जे आजकाल अंमली पदार्थ आहेत त्याचं प्रमाण विद्यार्थ्यामध्ये वाढत आहे आणि परिसरात वाढत आहे. तर हे प्रहरी क्लब म्हणजे यापासून विद्यार्थ्याचं संरक्षण करतील आणि या मादक पदार्थ, अंमली पदार्थ हे कसे घातक आहे याबद्दल वर्षभरात जे कार्यक्रम चालतील त्यामध्ये त्याबद्दल जनजागृती करतील आणि जास्तीत जास्त परिसरातील लोक या अंमली पदार्थापासून दूर राहण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम वर्षभरात आयोजित केले जाणार आहे. त्यासाठी प्रहारी क्लबची स्थापना आपल्या शाळेमध्ये करण्यात आलेली आहे. या प्रहारी क्लबची
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.